पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सख्ख्या भावाने भावाच्या डोक्यात दगड घालून हत्या केलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी एका तासाच्या आत अटक केली. नागेश वाल्या काळे असे आरोपीचे नाव आहे. आरोपी राहत्या ठिकाणाहून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मयत भाऊ दत्तू वाल्या काळे याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून आरोपी नागेश काळे यांनी त्याच्या डोक्यात दगड घालून हत्या केली. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
रात्री 8:30च्या सुमारास आपल्याला 112 नंबरवर कॉल आला होता की करंजाडे सेक्टर 5 मध्ये एका ठिकाणी कोणीतरी दगडाने एकाची हत्या केलेली आहे. मग ते कॉल बीट मार्शल 5 यांच्याकडे ट्रान्सफर झाला चेक करण्यासाठी. मग बीट मार्शल 5 मध्ये आपले पोलीस हवालदार कारंडे आणि केनी असे होते. तिथं गेले तर तिथं काही नागरिक होते, त्यांना त्यांनी विचारपूस केली. एक मृतदेह होता, विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की ह्याच्या भावानेच ह्याचा मर्डर केलेला आहे. मग ते तात्काळ ते तो राहायला जिथं होता आरोपी, त्यांनी जे नाव सांगितलं तिथं गेले आणि ताब्यात घेतला आरोपीला. मग आरोपीकडं आणि हा मयत ह्याच्या नातेवाईकाकडं विचारपूस केली. एकंदरीत असं दिसून आलं की आरोपी मयत हे सख्खे भाऊ आहेत. ह्याचं नाव, मयताचं नाव दत्तू वाल्या काळे आहे आणि आरोपीचं नाव
नागेश वाले.
हा, नागेश वाल्या काळे आहे. तर हा जो मयत आहे दत्तू वाल्या काळे, ह्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. मग ह्या कारणावरून बरंच फॅमिलीमध्ये वाद पण व्हायचे. मग काल जी घटना आरोपीनं सांगितली ती अशी सांगितली आपल्याला की मयतच त्याला म्हणला, मला तुला काहीतरी बोलायचं आहे, तर आपण जाऊया तिथे मंदिराच्या मागे सेक्टर 5ला तलावाच्या बाजूला जाऊया. मग त्यांनी तिथे दारू विकत घेतली आणि दोघं भाऊ गेले. मग तिथं हाच विषय निघाला. तो लहान भाऊ सांगत होता त्याला की हे बरोबर नाही दिसत, आपल्या याची इज्जत जाते वगैरे वगैरे. तर तो काय ऐकायला तयार नव्हता. मग ते वाद झाला आणि मग त्याने तिथलाच दगड भावाच्या डोक्यात घातला आणि मग आपले बीट मार्शल नंतर पोहोचले. मग आपण खुनाचा गुन्हा दाखल केलाय आणि आता त्याला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी आपण नेणार आहोत.
सर, भावानेच भावाला मारलेला आहे, काय घटनाक्रम घडलेला आहे आणि पोलिसांनी एका तासाच्या आत आरोपीला अटक केलेला आहे. पोलिसांची कामगिरी सुद्धा महत्वाची ठरलेली आहे.
काल रात्री 8:30च्या सुमारास 112 क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडेमध्ये सेक्टर 5 या ठिकाणी एका निर्जन ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे. असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले. त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे. त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली, जे उपस्थित लोक होते त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की मैताच्या भावानेच तो हा खून केलेला आहे. त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ मैताचा आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत. यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे, त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे. या कारणास्तव त्याचाच भाऊ नागेश काळे यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार.
ओके.